आषाढी एकादशी निमित्त सेवासदन प्रशालेत अभंगवाणी आणि संतांच्या वेशात विद्यार्थिनींची दिंडी काढण्यात आली. रिंगण सोहळाही साजरा करण्यात आला.
आषाढी एकादशीनिमित्त सेवासदन प्रशालेत विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम महाराज, कान्होपात्रा, जनाबाई, संत ज्ञानेश्वर, गोरा कुंभार, मुक्ताबाई अशा संतांच्या वेशभूषेत विद्यार्थिनींची दिंडी काढण्यात आली. रिंगण सोहळाही साजरा झाला. महिला शिक्षिका टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीत सहभागी झाल्या. गवळण, भारूड, जात्यावरच्या ओव्या, अभंग, वासुदेव गीतं अशी अनेक प्रकारची गाणी सेवासदन प्रशालेत अभंगवाणी कार्यक्रमात सादर करण्यात आली. प्रशालेच्या उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई, शिक्षिका मीरा केंद्रे, शैलजा खांडेकर, स्मिता कोर्टीकर, सोनाली कुलकर्णी, अश्विनी वाघमोडे, शिक्षक ज्ञानेश्वर काळे, सतीश घंटेनवरू, संगीत शिक्षक विलास कुलकर्णी तसंच विद्यार्थिनींनी कार्यक्रमात विठू माऊलीचे भक्तिमय अभंग सादर केले. कविता वाचन सौ पेशवे यांनी केलं. तबलावादन अयाचित तर हार्मोनियम वादन विलास कुलकर्णी यांनी केलं. कार्यक्रमाचं नियोजन मराठी विभाग प्रमुख लक्ष्मी कमळे आणि मीरा केंद्रे यांनी केलं. मार्गदर्शन राजेश्री रणपिसे यांनी केलं. सेवासदन संस्थेच्या अध्यक्षा शीला मिस्त्री, चिटणीस वीणा पत्की यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विद्यार्थिनींनी सुंदर दिंडी नृत्य सादर केलं. प्रशालेच्या मुख्याध्यापिका राजेश्री रणपिसे, उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई, पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार, शिक्षक प्रतिनिधी सतीश घंटेनवरू, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.